Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
TV news चॅनलमधून भाग्यश्री पाटील. पिंपळकोठा या गावामध्ये आज समाधान बडगुजर यांचा मृत्यू झालेला आहे आणि देवराम बडगुजर यांचा एकुलता एक मुलगा आज त्यांना सोडून चालला गेला. तर त्यांची घरची परिस्थिती तर आपण बघतोच आहे. हे त्यांचे आई वडील आहेत, या बहिणी आहेत आणि त्यांचा एकुलता एक भाऊ गेलेला आहे. त्यांच्या मनावर काय परिणाम होत असेल हे आपण समजू शकतो. आपण त्या ताईंकडनं दोन शब्द जाणून घेऊ की ही दारू बंद कशी होईल आणि करायलाच पाहिजे का, कारण की आज या गावामध्ये परत दुसरा एका मुलाचा मृत्यू झालेला आहे. त्याला दोन लहान लहान मुलं आहेत आणि आज दोन लोक परत तिथं व्हेंटिलेटरवर आहेत. तर या गावामध्ये दारूमुळे बघा कोणते कोणते दुष्परिणाम होत आहे, आपण त्या ताईकडनं जाणून घेऊ. यांचा मृत्यू झालेला आहे आणि आता मी त्यांच्या बहिणीजवळ बसलेली आहे. आपण त्यांच्याकडनं ऐकून घेऊ की त्यांच्या मनावर या या गोष्टीवरून काय परिणाम होतोय. एकटा भाऊ गेल्यामुळे तर सगळ्यात मोठं दुःख असतं त्या बहिणीला. आज त्यांच्या आईवडिलांना पण खूप मोठं दुःख असेल या गोष्टीचं. तर एक दोन शब्द आपण त्या ताईकडनं पण ऐकून घेऊ.
माझा भाऊ मेला म्हणून हे दारू बंद होऊन होऊन जायला पाहिजेत. आणि आमच्यावर इथली बितली आहे, माझे आई वडील काम होत नाही आणि म्हातारे झालेले, तर आम्ही दोघी बहिणी, एकच भाऊ होता आम्हाला. ही सांगते मी तर बंद करा बुवा दारू, सरकारने बंद केलं पाहिजे.
गावठी गावातली.
गावठी गावातली दारू सुद्धा बंद झाल्या पाहिजेत.
हेच मोठा प्रॉब्लेम आहे. गावठी दारूपासून जे बी चाललंय, म्हणजे माणसाला वेळच मिळत नाही की डॉक्टरकडे घेऊन गेले. डॉक्टरकडे बी घरच्यांनी पैसा खूप लावला तरी पण तो व्यक्ती वाचत नाही. म्हणजे किन्ने कुठली दारू बनते काही समजायला मार्ग नाही.
2 वर्षामा 12 लोक मरणार तुमची दादा दारू ना पाहिजे 12.
आजी बाई दिली मोठी.
2 वर्षापूर्वी.
कट करून घेतले.
Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.